देव जागा केला जाऊन, बानू चालली जेजुरीला मोकळ्या मनाने. अरे झोपला होता देव जागा केला जाऊन.
बानू चालली जेजुरीला मोकळ्या मनाने. झोपला होता देव जागा केला बानून. बानू चालली जेजुरीला मोकळ्या मनाने. झोपला होता देव जागा केला बानून.
अरे देव झोपले छपरी पानावरती, म्हाळसा आहे त्यांच्या सेवेसी.
म्हाळसा आहे त्यांच्या सेवेसी, म्हाळसा आहे त्यांच्या सेवेसी.
म्हाळसा आहे त्यांच्या सेवेसी, म्हाळसा आहे त्यांच्या सेवेसी.
म्हाळसा आहे त्यांच्या सेवेसी, म्हाळसा आहे त्यांच्या सेवेसी.
अरे नाही केला गाजा वाजा
बसला उठून,
नाही केला गाजा वाजा
बसला उठून.
अरे झोपला होता देव जागा बानू चालली जेजुरीला मोकळ्या मनाने.
केला बानून.
निजला होता देव जागा केला जाऊन.
बानू चालली जेजुरीला मोकळ्या मनाने. झोपला होता देव जागा केला बानून. बानू चालली जेजुरीला मोकळ्या मनाने. झोपला होता देव जागा केला बानून.
अरे देवा रे देवा, केली तुझी सेवा, नाही रे घडली कधी मला.
नाही रे घडली कधी मला, नाही रे घडली कधी मला.
देवा रे देवा, केली तुझी सेवा, नाही रे घडली कधी मला.
नाही रे घडली कधी मला, नाही रे घडली कधी मला.
अरे नाही केला गाजा वाजा
बसला उठून,
नाही केला गाजा वाजा बसला उठून. ए निजला होता देव जागा बानू चालली जेजुरीला मोकळ्या मनाने.
केला बानून.
अरे झोपला होता देव जागा केला जाऊन.
बानू चालली जेजुरीला मोकळ्या मनाने. झोपला होता देव जागा केला बानून. बानू चालली जेजुरीला मोकळ्या मनाने. झोपला होता देव जागा केला बानून.
हो, म्हणून भानुबाई दिवसा जेजुरी जायची, रात्री 12च्या टायमाला जेजुरीला गेली. रात्री 12 वाजता भानुबाई जेजुरीमध्ये.
बरं.
समोर गडाचा दरवाजा लागलेला.
हा.
इकडे गडावर काय झालं?
बर.
देव म्हणले शिकार खेळून गडावरती आले.
हा.
माळसाबाई गडावरती असताना माळसा देवाला वळायला येईना, देवाला आंघोळीला पाणी देईना, देवाला जेवायला सुद्धा देईना.
हा. येईना. हा. हा.
माळसाबाई रुसून डाव्या बाजूच्या पलंगावरती झोपली.
झोपली.
रागाला खंडेरायाला, म्हणून त्या खंडेरायानं उजव्या बाजूच्या पलंगावरती जाऊन खंडेराया झोपले.
हा. हा.
अंगावरती शेला घेतला, तोंडावर शेला घेऊन देव झोपी गेले.
हा.
रात्री 12च्या टायमाला बानुबाई आली जेजुरीला.
हा. हा.
समोर पाहती गडाचा दरवाजा लागलेला.
लागलेला.
समोर दरवाजा लागला असताना बानू विचार करते मनामध्ये,
हा.
जर दरवाजा उघडा असता तर मी माझ्या देवाला आज पाहिलं असतं.
पाहिलं असतं.
दरवाजा लागला, दरवाजा उघडणार कसा?
हा.
खंडेरायाला मी पाहणार कशी?
हा.
परंतु पायरीवरती भक्त लोकांनी उधळलेला भंडार पायरीवर पडलेला.
बर. पडलेला.
त्या भानुबाईनं चिमूटभर भंडार हातामध्ये घेतला आणि फेकून त्या दरवाजावरती मारला.
हा. हा. मारला.
खटकन असा दगडाच्या दरवाजा ओढला आणि देव झोपेल पाहिलं पाहिलं.
झोपेल पाहिला हो तया वेळी हो रामा हो.
खंडेराय उजव्या बाजूच्या पलंगावरती झोपलेले, माळसाबाई डाव्या बाजूच्या पलंगावर झोपलेले पाहिले.
हा. झोपलेल्या.
भानुमानामध्ये विचार करती, देवाला जर उठवलं तर झोप मोडणार, झोपीचं पातक माझ्या शिरावरती होणार.
हा. बर.
मग देवाला उठवायचं नाही.
हा.
आणि जर देवाला उठवलं नाही
हा.
तर मी देवाला पाहणार नाही.
पाहणार कशी?
आणि थांबायचं म्हणलं तर माझ्याकडे वेळ नाही.
वेळ नाही.
मी जर म्हणले तर आई बापाच्या धाकातली गपचिप मुलगी गपचिप नवरदेव पाहण्यासाठी आलेली.
हा. नवरदेव पाहायला आलेली. हा.
दिवस उगायच्या आधी चंदनपूरला माघारी गेली पाहिजे.
हा.
म्हणून ती भानुबाई देवाच्या उशाला असणारी 9 तोळ्याची झारी हातामध्ये घेतली, नाकामधले नथ काढली, डोळ्यामधलं काजळ काढून ती भानुबाई झारीवरती अक्षर टाकू लागली.
हा. हा. काढली. हा. कसे?
खरा देव असतील जेजुरीचा, शोध करशील मज भानूचा, नाहीतर म्हणले ह्याला पाखालीचा माल देईन तुला टोंप्याचा.
हा. बानूचा. टोंप्याचा.
असे ऋषीचे शब्द त्या भानुबाईनं त्या झारीवरती टाकले आणि भानुबाई माघारी निघून चालली.
हा. हा. हा.
मनामध्ये विचार करते, माघारी जाता जाता कमीत कमी देवाचं मुख तरी पाहून जावं.
हा. मुखचंद्र बघितलं पाहिजे.
म्हणून त्या भानुबाईनं झटका शियाल्याला मारला,
हा. मारेला हो राया हे राम राया दाजी.
शियाल्याला मारला,
मारेला हो राया हे राम राया दाजी.
देव दचकून जागा झाला.
झाला हो राया राम राया दाजी.
देव दचकून जागा झाला.
झाला हो राया हे राम राया दाजी.
बानू बानू करू लागला.
लागला हो राया हे राम राया दाजी.
बानू बानू करू लागला.
लागला हो राया हे राम राया दाजी.
हे लागले लागले वेड लागले देवाला.
अरे
आणि वेडे लागले लागले वेडे लागले देवाला. म्हणून त्या खंडेराला बानुबाईचं वेड लागलं.
हा.
देव दचकून जागा झाला आणि बानू बानू करू लागला.
बर.
हा सांगणार तर.